थेट जाऊया अहमदनगरला. पांडुरंग रायकर प्रतिनिधी. पांडुरंग, काय परिस्थिती आहे नेमकी अहमदनगरची सकाळपासून?
अहमदनगरला शांततेत आणि कायदा सुव्यवस्था राखून सर्वत्र उत्साहामध्ये मतदान सुरू आहे. उन्हाचा कडाका वाढलेला आहे, एकोणचाळीस अंश तापमान आहे, मात्र मतदारांचा उत्साह आहे तो कायम आहे. आणि आपली आतापर्यंत आपण जे काही वार्तांकन करत आहे यामध्ये आपण वेगवेगळ्या आता बातम्या पाहिलेल्या आहेत निवडणुकीसंदर्भात, मात्र आज आपण अशी एक बातमी ऐकणार आहे ती म्हणजे दिवसेंदिवस आपली लोकशाही आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला ह्या व्यक्तीला भेटावं लागेल. हे आहेत vijay sapre. Vijay sapre हे सिडनीमध्ये असतात आणि आज त्यांनी सिडनीवरून येऊन मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. सपत्नीक त्यांनी मतदान केले, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. काय सांगाल विजयराव, तुम्ही आज सिडनीवरून इथं आलेला आहेत आणि चक्क मतदानाचा हक्क बजावला आहे.
अ, भारताच्या प्रत्येक नागरिकाने अ, मत जो <clears throat> संविधानाने संविधानाने दिलेला जो अधिकार आहे तो बजावण्यासाठी प्रत्येकाने मतदान हे अ, आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला स्टेबल गव्हर्नमेंट मिळेल आणि अ, तो आपला अ, अविभाज्य हक्क आहे, तो आपण अ, बजावलाच पाहिजे.
आज आपण देशामध्ये अशी परिस्थिती पाहतो की लोकशाहीवरती अनेक जण चर्चा करतात, उच्च शिक्षित लोक.
नक्कीच मतदानाचा अविभाज्य हक्क आहे आणि आपण त्यांच्याशी
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.